नमस्कार, मी मनाली. News18 लोकमतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळचे 9 वाजलेले आहे, त्यामुळे या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींवर आपण नजर टाकणारच आहोत. बुलेटिनच्या सुरुवातीला आज 3 मोठ्या बातम्यांवर आधी नजर टाकूयात, कारण आजची पहिली मोठी बातमी आहे ते म्हणजे आज राज्याचा आर्थिक पाहणी अहवाल दोन्ही सभागृहांमध्ये सादर होणार आहे. हा दोन्ही सभागृहांमध्ये मांडला जाईल आणि त्यावरून राज्याच्या सध्याच्या आर्थिक स्थितीचा अंदाज त्यामुळे येऊ शकणार आहे आणि उद्या मांडल्या जाणाऱ्या अर्थसंकल्पाची नेमकी दिशा कशी असणार या संबंधित अंदाज बांधता येईल. त्याचबरोबर आणखी एक दिवसभरातली महत्त्वाची बातमी ती म्हणजे निर्भया बलात्कार आणि हत्या प्रकरणी पवन गुप्ताची दया याचिका राष्ट्रपतींनी फेटाळल्यामुळे आज चारही दोषींच्या फाशीची नवीन तारीख निश्चित होईल. आणि तिसरी मोठी बातमी आहे PNB bank घोटाळा प्रकरणामधले आरोपी नीरव मोदीच्या कार आणि पेंटिंगचा आज लिलाव होणार आहे. तर या सगळ्या बातम्यांवर दिवसभर आपण लक्ष ठेवून राहणार आहोत. मात्र आता पाहूयात अधिवेशनामध्ये आज काय काय होणार आहे. तर आज राज्याचा आर्थिक पाहणी अहवाल दोन्ही सभागृहांमध्ये मांडला जाणार आहे आणि त्यावरूनच राज्याच्या सध्याच्या आर्थिक स्थितीचा अंदाज येऊ शकणार आहे. तर उद्या मांडल्या जाणाऱ्या अर्थसंकल्पाची आता नेमकी दिशा कशी असेल याचा देखील अंदाज बांधता येईल आणि यामध्ये एका प्रकारे देवेंद्र फडणवीस सरकारची गेल्या वर्षभरातील कामगिरीवर भाष्य देखील असणार आहे. विधानसभेमध्ये 11 वाजता तर विधान परिषदेत 12 वाजता हा अहवाल मांडला जाईल. तर आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या आठवड्यातील चौथा दिवस आहे. तर आजचा दिवस खऱ्या अर्थानं वादळी ठरण्याची चिन्ह आहेत, कारण अधिवेशनापूर्वी ज्या नागरिकता सुधारणा कायद्यावरून सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने आलेले आहेत त्याला पाठिंबा देणारा प्रस्ताव आज भाजपकडून सभागृहात मांडला जाणार आहे. त्याशिवाय आज विरोधक पुन्हा एकदा कर्जमाफीवरून सरकारला जाब विचारणार आहेत. तर निवडणुकीपूर्वी विद्यमान सत्ताधाऱ्यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीची ज्या एक रकमेचं आश्वासन दिलं होतं त्यावरून विरोधक सरकारला उत्तर मागणार आहेत. आजचा दिवस दोन्ही सभागृहांमध्ये महिला सुरक्षा आणि महिला सक्षमीकरण या विषयावर विधानसभेत अध्यक्ष आणि विधान परिषदेत सभापती प्रस्ताव सादर करतील. राज्यातील वृक्ष लागवडीचा मुद्दा देखील गाजलेला होता, त्यावरून माजी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांची कोंडी करण्याचा पुरेपूर प्रयत्न सत्ताधाऱ्यांनी केलाय, पण भाजपच आता यावर आक्रमक भूमिका घेत श्वेतपत्रिका काढण्याची मागणी करणार आहे. तर आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. थेट आपण विवेककडे जाऊयात. विवेक, गुड मॉर्निंग. आणि आजची मॉर्निंग खरं तर सभागृहांसाठी अतिशय महत्त्वाची मॉर्निंग म्हणावी लागेल.
अगदी, कारण उद्या राज्याचा अर्थसंकल्प मांडला जाणार आहे आणि राज्याची आर्थिक पाहणी अहवाल आज मांडला जाणार आहे. त्यामुळे राज्याचं गेल्या वर्षभरातलं आर्थिक चित्र काय होतं हे समोर येणार आहे. विशेषतः कृषी क्षेत्र आणि औद्योगिक क्षेत्रामध्ये राज्य पुढे गेलं की पिछेहाट झाली हे आकडेवारीवरून सिद्ध होणार आहे आणि त्यावरच खरं तर उद्याचा अर्थसंकल्प कसं होणार याची दिशा देखील स्पष्ट होऊ शकणार आहे. ती एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्यासोबतच देशभरात जो मुद्दा गाजतोय तो म्हणजे नागरिकत्व सुधारणा कायदा. या सुधारणा कायद्याला अनेक राज्यांमध्ये विरोध झालेला आहे, मात्र तसा प्रस्ताव महाराष्ट्राच्या विधिमंडळात मांडण्यात आलेला नाहीये. मात्र आज सत्ताधाऱ्यांची कोंडी करण्यासाठी भारतीय जनता पक्ष हाच प्रस्ताव त्या कायद्याला पाठिंबा देण्यासाठी पुढे आणणार आहे आणि याच्यावरून सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने येतील यात शंका नाही आणि या मुद्द्यावरून मोठा गदारोळ होण्याची देखील शक्यता आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यामध्ये महिलांच्या सुरक्षिततेचा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे असं समोर आलं होतं, कारण वेगवेगळ्या घटनांमध्ये महिलांवर अत्याचाराच्या घटना समोर आलेल्या होत्या आणि त्याला धरूनच आज विधानसभा आणि विधान परिषद या दोन्ही सभागृहांमध्ये या विषयाची चर्चा होणार आहे. त्यासोबतच कर्जमाफीचा मुद्दा देखील आज विधिमंडळात येणार आहे. विशेषतः दर प्रति हेक्टरी 25,000 रुपये कोरडवाहू शेतीला आणि प्रति हेक्टरी 50,000 रुपये बागायतीला देण्याचं आश्वासन उद्धव Thackeray यांनी निवडणुकीपूर्वी दिलं होतं. त्याचं नेमकं काय झालं याचा देखील जाब आज विरोधकांकडून विचारला जाणार आहे. त्याच्यामुळे आज दिवसभरात सत्ताधारी आणि विरोधक सातत्यानं एकमेकांच्या समोर येताना दिसतील आणि त्यातून आज दिवस वादळी ठरेल असंच दिसतंय.
अगदी बरोबर आहे विवेक, विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये आज प्रश्नांच्या फैरी रंगताना दिसणार आहेत. या सगळ्या घडामोडी आपण जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास या संपूर्ण माहितीबद्दल धन्यवाद.